आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
श्री दत्तच्या वार्षिक सभेत कॉम्प्रेस्ड बायोगॅस प्रकल्प उभारण्यास मंजुरी. मराठवाड्यातील पूरग्रस्तांना देणार मदतीचा हात, गणपतराव पाटील. साखरेची आधारभूत किंमत 42 रुपये प्रति किलो करण्याची मागणी, रघुनाथ पाटील. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या 56व्या वार्षिक सभेत कारखान्याकडे उत्पादित उपपदार्थातून सेंद्रिय खत निर्माण करणारे कॉम्प्रेस्ड बायोगॅस उत्पादन प्रकल्प उभा करण्यासह विषयपत्रिकेवरील सर्व विषयांना सभासदांनी एकमताने मंजुरी दिली. महाराष्ट्र राज्यात महापुराने थैमान घातले आहे. ही परिस्थिती बिकट आणि गंभीर बनली आहे. या काळात पूरग्रस्तांना मदत करणे हे आपले कर्तव्य आहे. यामुळे श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या वतीने 2 दिवस मदत केंद्राची स्थापना करून मराठवाड्यातील पूरग्रस्तांना मदत देण्याची भूमिका कारखान्याने घेतली आहे. सभासदांनी या मदत केंद्रात मदतीचा हात देऊन माणुसकीचे नाते जपण्याचे आवाहन कारखान्याचे मार्गदर्शक संचालक सहकार महर्षी गणपतराव पाटील यांनी या वार्षिक सभेत बोलताना केले. सभेच्या सुरुवातीस कारखान्याचे संचालक माजी खासदार दत्ताजीराव कदम, श्रीमंत विश्वासराव घोरपडे सरकार, माजी आमदार दलित मित्र दिनकरराव यादव, माजी आमदार डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. उपस्थितांचे स्वागत आणि अहवाल सालात दिवंगत झालेल्यांच्या नावाचा यादीचे वाचन चेअरमन रघुनाथ पाटील यांनी केले. दिवंगतांना श्रद्धांजली वाहण्यात आली. कारखान्याचे कार्यकारी संचालक MV Patil यांनी कारखाना आणि चॅरिटेबल ट्रस्टच्या विषय पत्रिकेचे वाचन केले. सभासदांनी दोन्ही विषय पत्रिकेवरील सर्व विषय एकमताने हात उंचावून मंजूर केले. तसेच या सभेत बोलताना कारखान्याचे मार्गदर्शक संचालक सहकार महर्षी गणपतराव पाटील पुढे म्हणाले की श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे नेहमीच ऊस उत्पादक शेतकरी सभासद व कामगार बंधूंचे हित साधले आहे. कारखान्याच्या माध्यमातून पूरग्रस्तांना पोहोच केली जाईल, असेही त्यांनी शेवटी सांगितले. यावेळी श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन रघुनाथ पाटील हे अध्यक्षीय मनोगतात बोलताना म्हणाले की श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे संचालक मंडळ नेहमीच ऊस उत्पादक शेतकरी सभासद आणि कामगारांच्या बरोबरच कारखान्याच्या प्रगतीसाठी सातत्याने प्रयत्नशील आहे. यामुळे कारखान्याच्या माध्यमातून सुरू असलेले सर्व उद्योग यशस्वीपणे वाटचाल करीत आहेत. गत गाळप हंगामात साखर कारखान्याचे 10,70,782 मेट्रिक टन ऊसाचे गाळप केले. 12.19% ऊसाची रिकव्हरी राहिली असून 11,60,700 क्विंटल साखर उत्पादन झाले. केंद्र शासनाने जाहीर केलेल्या FRP प्रमाणे कारखान्याने 3200 रुपये प्रमाणे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना रक्कम अदा केली आहे. केंद्र शासनाने यावर्षी 10.25% साखर उतार्याकरिता प्रतिटन 3550 रुपये ऊसाची FRP व त्यापुढे 1% साखर उतार्यास प्रतिटन 346 रुपये FRP निश्चित केली आहे. ही बाब सर्व ऊस उत्पादक सभासदांसाठी आनंददायी आहे. त्यामुळे सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी आपला ऊस कारखान्यास गाळपास पाठवून सहकार्य करावे, असे शेवटी त्यांनी आवाहन केले.
RK news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.